Dombivli एमआयडीसी मध्ये पुन्हा एकदा आग लागली आहे. या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. एमआयडीसी फेज टू मधील एका कंपनीमध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात आणि त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवलंय. तर या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. डोंबिवलीतील एका कंपनीमध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवल्याची महत्त्वाची अपडेट देखील समोर येत आहे. तर आपण पाहतोय या क्षणाची महत्त्वाची बातमी. डोंबिवलीमध्ये आगीच्या घटना या घडतातच आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे इथल्या कंपन्यांमध्ये या घटना घडतायत. तर आता तिसऱ्यांदा एमआयडीसी मध्ये एका कंपनीमध्ये फेज टू मधील एका कंपनीमध्ये आग लागली आहे. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी आतिश भोईर आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. आतिश, डोंबिवलीतील एमआयडीसी कंपनीमध्ये पुन्हा एकदा आग लागली आहे, काय अधिक माहिती मिळते?
Dombivli फेज टू मधले जे एमआयडीसी कंपनी आहे ते अमुतांजी कंपनी त्या बाजूला लागून असलेली न्यूरो केम एल एल पी या कंपनीला अडीच तीनच्या दरम्यानमध्ये अचानक आग लागलेली आहे. कल्याण महानगरपालिकेच्या पाच गाड्या ज्या आहेत त्या अग्निशामक दलाच्या त्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत आणि ही आग शॉर्ट सर्किटमध्ये लागली असा अग्निशामक दलाचा अंदाज आहे. मात्र कशामुळे ही अजून आग लागलेली हे अजून सांगू शकलेलं नाहीये. मात्र एक तासाच्या प्रयत्नानंतर अग्निशामक दलाने ह्या आगीवरती नियंत्रण मिळवण्यात आलेला यश आलेलं आहे. मात्र वारंवार एमआयडीसी कंपनीमध्ये आग लागत असल्याने जे नागरिक आहेत, जे बाजूला जे असलेले जे नागरिक राहत आहेत त्यांच्यामध्ये भीतीचे वातावरण आहे.
नक्कीच आतिश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. या ठिकाणी परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. डोंबिवलीतील एमआयडीसी मध्ये फेज टू मधील एका कंपनीला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचं कळतंय.
Zee चोवीस तास.